अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडिया 24, सदैव तत्पर.
शिरोली औद्योगिक वसाहतीमधील जाफराणी वजनकाटा परिसरात मावा बनवणाऱ्या दोन पानटपरीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून कारवाई करत जवळपास 7,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला, तर दोघा जणांना ताब्यात घेण्यात आले. जाफराणी वजनकाटा परिसरात असणाऱ्या अरिहंत पान शॉप व SK पान शॉप या दोन पान टपरीमध्ये अवैधरित्या सुगंधी तंबाखू, सुगंधी सुपारी व वेगवेगळ्या तंबाखूजन्य पत्त्यांचे मिश्रण करून मावा बनवून त्यावर कोणत्याही प्रकारच्या कंपनीचे लेबल न लावता तसेच सुरक्षेबाबत कोणताही वैज्ञानिक इशारा न लिहिलेला नसताना त्याची विक्री करताना आरोपी सागर भगवान खुटाळे, वय वर्ष 41, राहणार टेकवाडी कुशिरे, तालुका पन्हाळा व रोहित बाबासो चौगुले, वय वर्ष 29, राहणार मेघराज कॉलनी माळवाडी शिरोली पुलाची यांना ताब्यात घेत पानटपरीमधून बारीक सुपारी, सुगंधी तंबाखू, माव्याच्या भरलेल्या पुड्यासह 6,880 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या घटनेची नोंद शिरोली पोलिसात झाली आहे. महामेडिया 24साठी शिरोली पुलाचीहून संदीप कांबळे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका महामेडिया 24 न्यूज चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.